श्रीगोंदा तालुक्यातील वडाळी येथील शेतकरी जाई प्रकाश काळे यांच्या कुटुंबावर दहशत निर्माण केली जात असून त्यांच्या शेतात नासधूस करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याची तक्रार समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित कुटुंबानं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. जाई प्रकाश काळे यांचे गट नंबर 286 मधील 66 आर क्षेत्र असून त्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. मात्र भावाचा मुलगा शरद विद्यावान चव्हाण, प्रियांका चव्हाण, रेश्मा काळे, विद्यावान चव्हाण, अंबिदा चव्हाण यांनी संगनमत करून शेतातील पिकांचं नुकसान केलं. तसंच शेतात जाण्याचा रस्ता अडवून काळे कुटुंबियांवर शिवीगाळ, दमदाटी व मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. पोलिसांनी घटनेची गांभीर्याने दखल घेऊन न्याय द्यावा अशी मागणी काळे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी धीरज प्रकाश काळे, राहणार पारगाव, क्षेत्र वडाळी, शरद विद्यावान चव्हाण अशी धमकी देतो की वावरात आल्यावर मी जीव मारून टाकणार, ते क्षेत्र मला देऊन टाका, नंतर तुमच्या बाया विनयभंग करणार मी. आणि वडिलांना काल पारगावात आपल्याला मिटून घ्यायचं बैठक हे बोलून त्यांनी मारहाण केली दगडाने. आई गंभीर आहे, भावजाईला पण लागलेले आहे आणि वडील लय सिरियस आहे. गलोरीच्या खड्याने डोळ्यावर मारले, डोळ्याचं ऑपरेशन सांगितले, सिव्हिलमध्ये ॲडमिट येतं आणि SP साहेबांनी सांगितले लवकरात लवकर आम्ही कारवाई करू.